बाकीचा मरण जाऊ नये. भाऊबीजेचा आमचा ह्या खाया.
काय?
भाऊबीजेचा gift काय? आम्ही तुका काय काय दिलं?
घातलं, या बघ घातलं.
बाबल्या कोणाच्या पैशाचा या? तो त्याचा सांगता. भाऊबीजेचा खा.
तसं तू पण देऊ ना.
आई.
हो, आई.
आई, दिव्याची ट्रीटमेंट जवळ येते.
Ice cream, ice cream, ice cream.
रविवारी.
दिव्याची आता उद्या संध्याकाळी परत दात साफ करून बोलायला नाही ना, म्हणजे दोन वेळा क्लिनिंग करतात, तर उद्या एकदा बोलायला नाही.
तर प्रश्न असा, किती खर्च येतलो आणि पहिले किती भरूक होय?
हा, सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे?
असे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आजचो व्लॉग आपले दोन छोटे मेंबर, एक छोटो एक मोठो, यांका जरा साखळी आता सोडून घातलंय बनीची. शाबास. चल खाली उतार, खाली उतार. शा, काय रंगलंय तो ओडिया नुसतो. हा, म्हणजे केस मंडळी लांब असत, त्याच्यामुळे करडात गेले ना का लगेच हे होता. हे बघा, खेळाक नुसतो खेळाक. माहित मोठं झालं असतो ना, शिवतात त्याचे. खेळता तो खेळता आणि आतमध्ये नेलो म्हणजे काय एका 15 मिनिटा पहिली साफ करू होई, त्याच्यामुळे बाहेर सोडू आधी कंटाळा येता. सोड काय ह्या बनी काही गायब झालो. बनी काय गेलो गावलो मंडळी, वसर एक गेलो आणि संध्याकाळ झाली काय ह्याचो आणि या रानाचो कलर सेम एक सारखोच दिसता, त्याच्यामुळे काय आधी कळणार नाही. चला आता घरात जाऊया. येऊ पण तसंच लोळलं बघ, लोळलंच बघ. काय रे ए बनी, दुसरं काय जोडीदार तुझं? होय या, चल या. या या. खेळाचा एका येऊन जाऊन थडेच जाऊचा. सोडून घालू काय नाही म्हणजे बिंदास, पण गेलो आणि मांजरा दिसले तर त्यांच्या पाठी पाठी जाता आणि खूप लांब गेलो तर परत मिळाचो नाही, परत धावताय बघा. मारो. अरे 2.5 किलो. चल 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 वेलो, जाऊया घरात चल.
आता खेळात चाललेलो या. इलो मंडई घरात बनिगानी बांधून घातलंय, म्हणजे बनिकच घातलंय, दुसरं काय सोडलेलंच असता, कारण ह्यो पळत राहता त्याच्यामुळे. आता बघितलंच असताना तुम्ही बाहेर मागाशी त्यासाठी कसं धावत धावत जाय होतो. आणि आता थंडी चालू झालेली आहे जोरदार आणि सध्या गाडी पण बाहेर लावू नको. सध्या पप्पांनी गाडी धुल्यानी लगेच काय आतमध्ये लावतात, कारण दव पडता एकदम गाडीवरती. सो तुमच्याकडे थंडी पडाक चालू झाली आहे का नाही कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे तर जोरदार पडता एकदम. आणि आता थंडीची स्वेटर वगैरे घेऊ काही, कारण गेल्या वर्षी आम्ही पहिले होडीचच घेऊ की जत्रेक वगैरे गेलो की फिरा वगैरे मस्त. तर बाबू आता आणूक सांगले, बघूया बाबू आणता काय नाही. आधी मिळत नाही पटकन हवी तशी, पण बघूया. इकडे मी रील बघितलेले की कुडामध्ये अवेलेबल असत म्हणून, जर भेटली तर बाबू घेऊन येतलो. दिव्याक आणूक गेलो बाबू. आणि मी कॅब बसवते म्हणजे त्याचो पण तुमका खर्च सांगते किती येतलो रूट कॅनल करूचो. आणि दुसरी गोष्ट तर दिव्याची तार बसवची असा, बरेच दिवस कमेंट पण होते की तार बसवा तार बसवा. सो त्याचो पण सांगते किती खर्च येतलो. हे बघा बारको कडे गेलो, खाली खेळा होतो, रंगलो आम्हा बरो, सगळ्या केसात त्याच्या ध्येया जाता. रान मोठा असल्यामुळे त्याचे केस पण लांब असतात, आतमध्ये सगळं अटकान राहता. त्याका आता साफ करू पहिली गोष्ट तर बारक्या पोरासारखो त्याका जपाचा लागता, बारक्या पोरग्यासारखो. तर पुसा हव्या रोज सकाळी. आणि बाकी समजलं असताना पण बरं वाटता, दुडदुडेगिरी धावत असता अडे सुंदडे. आता बाबूची वाट बघूया, बाबू काय आणता काय नाही सांगितलं इथं. एवढं टाइम झालोय बघा. बाकी आईचा काम तडे चालू, आई मस्त भांडी घासता. सो बघूया आता बाबूची वाट, बाबू किती वाजता येता. आणि दिव्याला काय सांगते तुमका तार बसव किती खर्च येतो, एकदम रिझनेबल असा, म्हणजे खर्च तसं जास्त असा पण तुम्ही टप्प्याटप्प्यान सुद्धा भरू शकता, पण पहिले किती भरूचे लागतात ता तुमका सांगते दिव्या आल्यानंतर. तर तोपर्यंत वाट बघूया त्यांची. मंडळी सांगितल्याप्रमाणे दिव्या इलेला आहे बघा. दिव्या भाऊ बीजाचा गिफ्ट घेऊन इला आमका. होय मा? हा
काय आई?
काय गाई धुल्ला आता दोघ टाकशीत
हवे.
धुल्ला ता दिव्या पालो भाऊ बीजाचा आमच्यासाठी गिफ्ट घेऊन इला. पप्पा का भोपळा मिरची, मिठूचा साहित्य, मिठू दांडी. सांगितल्याप्रमाणे आपली एवढीच उडी आई उडी.
त्याचं औषध दिला हा आणूकच जाऊ नाही मा.
आमची नाही माझा तो मम्मी तुका मरून कलर आणूक सांगतो.
वा कलर मस्त आहे रे.
ब्लॅक कशा? ब्लॅक मी सांगूक नाही.
नाही तर ह्या बदलून घे, ब्ल्यू घेऊन ये उद्या.
पण मी जाताना ब्लॅक मरून कलर
बाबू ना
सांगूक नाही दादा मरून आहे म्हणून समजलं काय?
दादा
चांगलं नाही बाबल्या.
नाही या माका सांगूक नाही.
मी सांगलंय का नाही तर सांग.
तुका निळ्या कलरचा आणू द्या, त्या बरं वाटतं.
नाही तर सेम घेऊन ये, नाही तर दोन्ही अल्टी पलटी घाली या.
सेम घेतलाय. हा बरा दिसा होता म्हणून आणला.
प्लेन हा.
हो, पुरा प्लेन.
असलाच घेऊन ये. कोणाकडे घेतला?
तर बाबू घेता त्याच्याकडे.
बघूया, घालून बघते. मंडळी घातलंय हुडी, कसा दिसता सांगा. हुडी माका भयानक आवडतात, विषयच नाही. जसा होया तसाच दिव्यान घेतल्या मनासारख्या. फक्त कलरची जरा गडबड झाली. मी पण मरून सांगले बाबू आता दुसरा घेत. आम्ही आता देऊच नाही, आठवून देतले. आपण माका यूज करतले, कारण माझा पहिला होता काळ्या कलरचा. सो असा दिसता, कसा दिसता कमेंट करून नक्की सांगा. यंदा जत्रेची सोय झाली ताई, बरं दिसता ना?
मस्त आला. माका एक स्वेटर घेऊन दे.
आई, तुका स्वेटर जाताला नक्की.
चला. मोठ्या साईजचा घ्या.
<laughs> आई मोठ्या साईजचा घेऊचा लागतं, XXL. एक प्रश्न मिटलो. मस्त आतमधनं पण बरं वाटतं आणि एकदम जाड नाही आई, रेग्युलर सुद्धा घालून फिराक शकते दिवसाचा सुद्धा. एकदा घेतले म्हणजे इथं मी जवळजवळ आम्ही नाही म्हटलं तरी 2-2.5 वर्ष तरी वापरलो. एकदम सुरुवातीक घेतलेलं होता. एकदम पहिले जुने ब्लॉग बघितलं तर रिक्षावर वगैरे जाताना हुडीच मी घाली. आता नंतर आता एकदम हे झाला, खराब झाला. ह्या मस्त बरा ना दिव्या. ह्या पण बघूया, ह्या पण ट्राय करते, ह्या कसा दिसतात आपण बघूया. ह्या असा म्हणजे दुसरा वाला जा की ब्लॅक कलरचा असा, ह्या असा दिसता. कुठचा चांगला दिसता दोघांपैकी नक्की सांगा कमेंट करून. हे बघा असं, हे जरा प्लेन एका कलरचे हवे होते, हे जरा रंगीत झाले, शूलेस सारखे वाटतं. सगळं आता घडी घडी आणि ठेवूया व्यवस्थित. आणि तुमका तारीख किती खर्च येता तो सांगते. दिव्या आता इल्लेला. दिव्या अडे कॅमेरा मॅव बाकीचा मारान जाऊ नये. भाऊबीजेचा आमचा ह्या खाया.
काय
भाऊबीजेचा गिफ्ट काय आम्ही तुका काय काय दिलं?
घातलं, या बघ घातलं.
बाबल्या कोणाच्या पैशाचा या तो त्याचा सांगता. भाऊबीजेचा खा.
मग तसं तू पण देऊ ना.
आई आई.
हो आई, नको.
मी दिलंय की नाही?
बाबून देऊकच नाही.
ब्लँकेट कोणी घेऊन दिला?
बाबून पण देऊक नाही का?
बाकीचा जाऊ नये, मी ब्लँकेट दिले. चल मग भाऊबीजेचा तिया काय आमका दिलं?
तुमका जत्रेक देऊया खुळखुळा होय की नाही?
या आमच्या पैशाचा निदान आमका थंडीक स्वेटर. ती एक काम कर, पगार झालो का मग अजून एक उडीच घेऊन दे.
हा तुका घेऊया चल.
देतलं मा?
आता माका एक घेऊन दे.
तुका दिले ना जॅकेट माझा हिरव्या.
मोठा. मोठा आता.
नाही बरा घालून बघलं.
घातलेलं.
बघ बरा. दोघापैकी खायचा बरा वाटता उडीत घातले का?
दोन्ही बरी आहेत. मी आणलं.
दोघापैकी एक सांग खायचा भारी दिसा होता.
खायचा बरं दिसता.
ह्याच्यापेक्षा.
हो.
ओके, त्या ठेवूया आता हँगराक लावूया म्हणजे मस्तपैकी. म्हाका तर आवडली भयानक. आणि आता दिव्याचा फक्त भाऊबीजाचा गिफ्ट पेंडिंग रवलेला. मी माझा पोच केले, बाबून कॅडबरी दिल्या, यांनी काय आमका देऊक नाही. घेतो नाही मी, सोडचंय नाही. आपलं हक्क सोडायचं नाही अजिबात.
ठेवूया चला.
बाहेर आणतोय.
हां, आणि आपली शर्ट जे की पप्पा इस्त्री मारून घेऊन इलेत, खंय गेले तर घालू. चला मंडळी, दिव्या इल्लेला असा आणि आता दिव्याक जरा सर्दी झाली हा. आता दिव्याची ट्रीटमेंट जवळ इली हा.
Ice cream, ice cream, ice cream.
रविवारी.
दिव्याची आता उद्या उद्या संध्याकाळी परत दात साफ करून बोलायले नाही ना, दोन वेळा क्लिनिंग करतात, तर उद्या एकदा बोलायले नाही.
तर प्रश्न असा, किती खर्च येतलो आणि पहिले किती भरूक होय?
हा, सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे, पहिले किती झाले नाही, 30,000 ना, 25 ते 25 किंवा 30,000 रुपये मेटलची तार असते ते.
दातावर डिपेंड करता कसे दात असत तुमचे त्याच्यावर.
हा, आणि ते डॉक्टर सांगतले. आणि जर दुसरी एक तार असतात ती सिरॅमिकची, ती जर बसवल्यानंतर 40,000 रुपये. पण ते बोलले काय दोन्ही एकच काम करतात, तर मेटलची पण चांगलीच असतात, त्याच्यासाठी 30,000. आणि ते बऱ्याच वेळा कसं असतं, आपण म्हणजे आम्ही तितके वर्ष थांबलो की त्या, तर आमका वाटत होतं काय जास्त महाग असतात आणि एका वेळ पैसे भरूचे लागतात, तर असं नाही आहे. तर ते बोलले सुरुवातीक 3,000 रुपये भरा, त्याच्यानंतर तुम्ही महिन्याक 1-1 हजार रुपये भरायचे, तरी 1.5 वर्ष ट्रीटमेंट होतली ती. आणि त्याच्या म्हणजे आपले दात किती मागे जातात त्याच्यावर अवलंबून आहे. आणि उरलेली रक्कम जेव्हा शेवटची तारीख असते तेव्हा सगळे द्यायचे असा. तर ज्यांका कोणाक बसवायचे असले आणि कोण हे करत असतील ना, म्हणजे पैसे नाही तर आपण कसे बसवायचे, त्यांच्यासाठी एक खूप सोपं पर्याय आहे. तुम्ही 3,000 रुपये भरून तार बसवून घेऊ शकताय आणि मग महिन्याक हजार हजार महिन्यान ते बोलवतात तेव्हा 1-1 हजार रुपये द्यायचे आणि शेवटाक मग आपले असते ते पैसे भरायचे. आणि आम्ही ह्याका पण त्याच्या मैत्रिणी सांगण्यात तेव्हा आमका कळलं, म्हणून आम्ही गेलो त्यांच्याकडे. तर आणि अजिबात दुखा विका काही एक नाही, दात क्लिनिंग करताना काही एक नाही त्रास होणार. आणि ओंकारचे आता आम्ही दाढेचा पण दाताचा केला होता, त्याका पण तसं काही त्रास झालेला नाही हा, सगळा व्यवस्थित.
रूट कॅनल केला, रूट.
हा, रूट कॅनल, पण त्याका त्रास नाही हो, अजिबात काही एक नाही.
आणि त्याका पण खर्च 6,200 रुपये, त्याका पण तुम्ही थोडे थोडे भरू शकताय, असो विषय आहे.
आम्ही पहिले ओंकारचे 3,000 भरले, अजून 3,200 भरूचे आहेत ना.
अजून माका जावचं लागतं 4-5 वेळा.
तरी 4-5 वेळा तरी होतला. तर माका वाटतं साफ करून काढतले आणि शेवटच्या टायमामध्ये कॅप बसवतात. तर म्हणजे असं मोठंसं ह्या नाही, कारण आपण थोड्या थोड्या पैशात करू शकतो. तर कोणाक जावचं असलं तर नक्कीच जाया, हरिप्रिया दातांचा दवाखाना म्हणा ना, ह्याच्यावर सिंधुदुर्ग, पहिली जुनी जी आपली सिंधुदुर्ग बँक होती, सिंधुदुर्ग ATM असा, त्याच्यावरतीच जायचा, थंयसरच डॉक्टर.
सो असं होतो विषय.
प्रमोशन नाही हा, नाही तर म्हणजे डॉक्टरांचं प्रमोशन करतात तसला नाही. आम्ही जर केलं होतं सांगतो, कारण आम्ही पण इतके वर्ष कसा लोकांकडनं ऐकत होतो काय दात बसव 30-40 हजार रुपये खर्च येतात, एकदम जास्त पैसे भरूचे लागतात, ह्याच्यासाठी आम्ही आतापर्यंत थांबलेलो. पण त्याच्या मैत्रिणी सांगल्यानंतर आम्ही गेलो, डॉक्टर पण बोलले 3,000 रुपये भरा, नंतर महिन्यात हजार हजार भरू शकताय.
सो असो विषय आहे. तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवले, तरी पोहोचवची रवलेली.
आमचं एक कसं आमच्यापर्यंत जी चांगली माहिती असता, जी म्हणजे आपल्यासारख्या मध्यमवर्गीय लोकांका जी शक्य असं करू काही गोष्टी बरेच जण असे रवतात, तर त्यांच्यासाठी एक चांगलं आणि त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवायचा आमचा प्रयत्न असतो. जर आमका कळत तर आम्ही म्हणतो का समोरच्यापर्यंत कळायचं.